श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या सव्वीस मेला म्हणजेच उद्या सोमवार या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. ही सोमवती अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो सोमवारी सव्वीस मेला दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदयातिथीनुसार सोमवती अमावस्या ही आपल्याला सोमवारी म्हणजेच उद्या साजरी करायची आहे. वैशाख पौर्णिमा आणि वैशाख अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. सोमवती अमावस्या जी आहे तर ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपन. त्यामुळे आपल्याला हे जे उपाय आहे तर ते उद्याच म्हणजे सोमवारी आपल्याला करायचे आहे. सोमवारी अमावस्या येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या या नावाने ओळखले जाते. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान शिव, माता पार्वती आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांच्या सेवेसाठी समर्पित असतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. अन्नदान, तर्पण, पिंडदान ह्या सर्व गोष्टी या दिवशी केल्या जातात. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास आणि प्रभावी असे उपाय करायचे असतात. या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, सर्व अडचणी करणे बाधा नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर यामुळे सर्व जो आपला शत्रूंचा त्रास आहे तर तो देखील दूर होईल. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची असते. वर्षामध्ये बारा अमावस्या येतात, पण ज्या वर्षातील बारा अमावस्या आहेत तर त्यामध्ये फक्त दोन ते तीन वेळेसच आपल्याला सोमवती अमावस्या जी आहे तर ती बघायला मिळत असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात आणि या तत्वांचा फायदा हा नक्कीच आपल्याला होत असतो. जर सतत आपल्या घरामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपण काही जर प्रभावी उपाय केले तर भगवान शिवशंकरांच्या आपल्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपाही प्राप्त होत असते. तर असाच हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मात आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळ केल्यामुळे आपल्या मनातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता आहे तर त्या दूर होत असतात. आणि अमावस्या तिथीच्या दिवशी जर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला सर्व पापांपासून मुक्तता मिळत असते आणि पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. पण आपल्याला जर शक्य नसेल पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं तर आपण आपल्याच घरातील आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळत असतो. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. बघा, जर सतत तुमच्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये एकोपा राहत नसेल, प्रेम राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये नेहमीच मुलं आजारी पडत असेल, आई वडील जे आहे तर ते सतत आजारी पडत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, शत्रूंचा त्रास तुम्हाला सतत जाणवत असेल, असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली जी प्रगती आहे तर ती अजिबातच बघवत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला लागत असते. आणि जर तुम्हाला हे सर्व त्रास होत असतील तर त्यासाठीच तुम्हाला हे जे प्रभावी उपाय आहे तर ते करायचे असतात. तर आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. बघा, या उपायामुळे तुमच्या मनातील जे काही वाईट नकारात्मक शक्ती आहे तर त्यासुद्धा नष्ट होतील. पितृदोष जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला हे सर्व जे उपाय आहे तर ते करायचे असतात. पितृदोष असेल तर कधीच आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत नाही. सतत अडचणी, अडथळे आणि त्यामध्येच आपला सर्व पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो. त्यामुळेच हे उपाय जर आपण केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्हाला हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि चार प्रकारच्या आंघोळी आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितलेल्या असतात. एक म्हणजे देव, त्यानंतर मुनी आंघोळ, त्यानंतर मनुष्य आंघोळ आणि राक्षस आंघोळ असे आंघोळीचे वर्गीकरण आपल्या धर्मग्रंथांमध्ये केलेले आहे. त्यामध्ये ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तीन ते चारचा जो कालावधी असतो, या कालावधीमध्ये जर तुम्हाला हा उपाय करता आला तर अतिशय उत्तम, नाहीतर मग तुम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. पण आठ नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसांची मानली जाते, त्यामुळे आठच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून त्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार गरम कोणत्याही प्रकारचं पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. पण जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला जी कोणती पवित्र नदी असेल तर त्या नदीमध्ये तुम्हाला जाऊन आंघोळ करायची आहे आणि तुमच्या पूर्वजांचं स्मरण नक्कीच करायचं आहे. गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, ज्यावेळेस आपण नदीमध्ये आंघोळ करतो त्यावेळेस आपल्या जीवनातील जो काही पितृदोष असेल, ज्या काही वाईट शक्ती असेल, करणेबाधा असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते.
तर आता तुम्हाला सर्वात प्रथम काही वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. गंगाजल जे असतं तर ते ठेवायचं आहे. एक चमचाभर गंगाजल तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जे कच्चं दूध असतं तर गाईचं कच्चं दूध तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. काळे तीळ आणि गंगाजल यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट शक्ती आणि पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता जे आहे तर ते नष्ट होईल. आणि त्याचबरोबर दुधामुळे काय होईल तर आपला जो चंद्र कुठेतरी कमजोर झालेला आहे, कुठेतरी ग्रहदोष जे आहे तर ते आपल्या जीवनामध्ये जर असतील तर ते सर्व ग्रह जे आहे तर ते आपल्याला शुभ परिणाम देण्यासाठी मदत करतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी आठ वाजायच्या अगोदरच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप जास्त लेटही करू नका. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये जमत असेल तर अतिशय उत्तम, पण नाही जर ब्रह्ममुहूर्तामध्ये शक्य तर मग तुम्ही सकाळी आठपर्यंत हा उपाय नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या मंदिरामध्ये जाऊन दुधाने आणि पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तिथे एक छान दिवा जो असतो तर तो अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर जे काही तुमच्या जीवनामध्ये त्रास आहे तर ते सर्व दूर करण्यासाठी शनिदेवाची सुद्धा या दिवशी उपासना करायची आहे, कारण या दिवशी शनी जयंती देखील असणार आहे. तर असा हा प्रभावी उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला याचे जे फायदे आहेत तर ते खूप लवकर बघायला मिळतील. फक्त उपाय करत असताना ते भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करण्याची देखील खूप गरज असते. तर हा उपाय नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.